मंडळी राम राम. सोशल मीडिया म्हणा किंवा प्रसारमाध्यमे म्हणा, यातले जे काही पतंग उडवण्याचे प्रकार चालू आहे ते काय अजून थांबायला तयार नाही मित्रांनो, आहे का नाही? आपण जसा काही रिझल्ट लागला 2024च्या निवडणुकीचा, त्या निवडणुकीच्या रिझल्टपासून इंडिया आघाडीचा कसा विजय झाला आणि 240 जागा 242 जागा जिंकून किंवा NDA राष्ट्रीय रालोआला 293 जागा मिळून पण त्यांचा पराभव कसा झाला याची वाहवा, याची प्रचार, याचं सातत्याने गुणगान आपण बघत असून आणि त्याचे पतंग उंच उंच हवेत उडताना दिसत आहे मित्रांनो. मी ह्याच संदर्भात आपल्याशी बोलणार आहे. मी कृष्णा अत्रे आणि आपण बघत आहात माझा संवाद. मित्रांनो, लोकसभेचे रिझल्ट लागले, मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी शपथ घेणार आहे 9 तारखेच्या संध्याकाळी 6 वाजता. परंतु तरीसुद्धा भाजपचा किंवा NDAचा पराभव कसा झाला याचं सातत्याने पटवून देण्याचा प्रयत्न काही काही पत्रकार सातत्याने करतायत, बरोबर आहे का नाही? जो काही नेरेटिव्ह स्थापन केला होता निवडणुकीच्या अगोदर 2-4 महिन्यापासून, तो कशा प्रकारे यशस्वी झाला आणि अजूनही त्या नेरेटिव्हवरच हे जे पत्रकार मंडळी म्हणा किंवा प्रसारमाध्यमं म्हणा किंवा वेगवेगळे युट्यूबर्स म्हणा ते करताना आपल्याला दिसून येत आहेत मित्रांनो. जो व्यक्ती तिसऱ्यांदा शपथ घेतो त्याचा पराभव कसा होईल, बरोबर आहे का नाही? त्याचा पराभव झाला म्हणून कसं सांगता येईल? जर पराभव झाला असता तर त्यांनी शपथ कशी घेतली असती, तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी कसे गेले असते, हा पण ते सांगायला तयार नाही. आणि सातत्याने सांगतायत की मोदी साहेब कोणत्याही प्रश्नाला उत्तर देत नाही, आपलं जे काही ॲरोगन्स म्हणतात ते कमी करायला तयार नाही आणि त्यामुळेच भाजपचा पराभव झाला. आता विचार करा मित्रांनो, का ज्या 2-3 महिन्यापासून निवडणुकीच्या अगोदरपासून किंवा निवडणुकीच्या प्रचारापासून जे काही नेरेटिव्ह प्रस्थापित करण्यात आला होता की लोकशाही खतरे में, संविधान खतरे में, किंवा निवडणुकीच्या काळात आपण सातत्याने ऐकलं असेल की जे जे काही सरकारी संस्था आहे, चुनाव आयोग, हा चुनाव आयोग कसा आहे, चुनाव आयोग भाजपच्या हातचं बाहुलं कसं झालेलं आहे आणि ह्या शेवटच्या निवडणुका आहे ह्या, आणि चुनाव आयोग भाजपच्या मदतीने त्यांच्या मदतीसाठीच वेगवेगळे निर्णय घेतोय आणि जे काही इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, मतदान यंत्रणा, ती कशी हॅक झालेली आहे आणि भाजपाला जर 400 जागा मिळाले किंवा त्यांना प्रचंड बहुमत मिळालं तर हा जनादेश नाही तर हा यंत्राचा जनादेश आहे. हे जे काही नेरेटिव्ह उभं केलं होतं ते सगळं आज उद्ध्वस्त झालेलं आहे आणि भारतीय लोकशाही कशी प्रगल्भ आहे आणि भारतीय जनतेने कशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टीवर विश्वास दाखवला आणि जी काही इंडिया आघाडी होती त्यातील पक्षांनी कसं यश मिळवलं हे जे आज सांगण्याचा प्रयत्न करतात पत्रकार, त्यांची कोणाची हिंमत नाही राहुल गांधींना किंवा संजय राऊतना किंवा शरद पवार साहेबांना विचारण्याची की तुम्ही तर सांगत होते की जी काही मतदान यंत्रणा आहे ती यांनी हॅक केलेली आहे भाजपाने आणि मतदान यंत्रणेमध्ये काहीतरी चिप बसून सगळे काही मतं भाजपाला जातात, मग तुम्हाला एवढं यश मिळालं, तुम्ही एवढे नाचतायत आनंदाने, आम्ही कसा भाजपाचा पराभव केला हे सांगतात, मग आता मतदान यंत्रणा कसं काय ठीक झाले, कसं काय ते व्यवस्थित झाले आणि अचानक चुनाव आयोग हा कसं काय निपक्ष झाला, याबद्दल कोणी प्रश्न विचारायला तयार नाही मित्रांनो. राहुल गांधी एवढ्या पत्रकार परिषद घेतात, एवढं चर्चा करतात, परंतु कोणताही पत्रकार त्यांना प्रश्न विचारण्याची हिंमत करत नाही की तुम्ही जे सातत्याने प्रचार सभेमध्ये सांगत होते की मतदान यंत्रण जी काही यंत्र आहे EVM ते हॅक झालेलं आहे आणि त्याच्या माध्यमाद्वारे भाजप एवढं प्रचंड बहुमत मिळणार आहे. आता तुम्हाला 234 जागा मिळाले तर तुम्ही हे मतदान यंत्रणा हॅक केली काय, का अचानक तुम्हाला कसं काय 52-54 वरून 100 सीटं मिळाले, याचं उत्तर द्यायला याचे प्रश्न विचारायला कोणताही पत्रकार तयार नाही मित्रांनो. हे जे काय नेरेटिव्ह आहे, आता अनेक लोक सांगतात की इंडिया आघाडी किंवा काँग्रेसची स्थिती कशी आहे की जो विद्यार्थी नापास होणारा असतो, कसा कसा काठावर पास होतो, तो अचानक फर्स्ट क्लासमध्ये येतो आणि त्याला ज्या प्रकारे आनंद होतो आणि तो सगळ्या गावामध्ये उड्या मारून सांगतो की मी फर्स्ट क्लास आलो, मी फर्स्ट क्लास आलो, पेढे वाटायला सुरुवात करतो आणि आनंदाने बेभान होतो. तशी स्थिती या इंडिया आघाडीतील पक्षांची झालेली आहे मित्रांनो. काठावर पास झालेले आहे, परंतु आम्हीच कसे एक नंबर झालेलो आहोत ते सांगण्याचा ते सातत्याने प्रयत्न करतायत. या सगळ्या गोष्टीचा कुठेतरी उहापोह व्हायला पाहिजे मित्रांनो. खरंच कोणाचा पराभव झाला, कोणाचा विजय झाला, मोदी साहेबांचा पराभव होऊन जर ते सत्तेत होत बसत असेल तर काय म्हणायचं, म्हणजे विजय कशाला म्हणायचा यांच्या दृष्टीनं, बरोबर आहे की नाही? आज मोदी साहेब उद्या शपथविधी घेतील आणि परत एकदा राहुल गांधी तिसऱ्यांदा सत्तेच्या बाहेर राहतील, मग हा तुमचा विजय आहे का? तुम्ही म्हणता नैतिक विजय, आणि हा नैतिक विजय भाजप सातत्याने पाहिल, परंतु ते काय जे काय प्रश्न उपस्थित केले होते प्रचार यंत्रणा दरम्यान इंडिया आघाडीतील लोकांनी ज्या प्रचार सभेमधून वेगवेगळे प्रश्न विचारले होते आपल्या वेगवेगळ्या संस्थांबद्दल, EVM बद्दल, चुनाव आयोगाबद्दल, त्या प्रश्नाचं काय झालं? अचानक ते प्रश्न सॉल्व्ह झाले का? त्या प्रश्नाची उत्तरं सापडले काय? तुम्हाला जास्त जागा मिळाला किंवा तुम्ही भक्कम विरोधी पक्ष झाला म्हणून <clears throat> ते प्रश्न संपले का? याचे उत्तर, याचे प्रश्न आणि उत्तरं कोणी द्यायला तयार नाही, प्रश्न विचारायला तयार नाही आणि समोरची जी काही इंडिया आघाडीतील लोक आहे वेगवेगळ्या पक्षांचे ते सुद्धा त्याची उत्तरं द्यायला तयार नाही मित्रांनो. म्हणजे ही जी काय रणनीती त्यांनी आखली होती प्रचारात, म्हणजे प्रचार यंत्रणामध्ये खोटा प्रचार करायचा, संविधान बदलणार म्हणून सांगायचं. 10 वर्षाच्या कालावधीमध्ये, मोदी साहेबांच्या कालावधीमध्ये अशी एक तरी घटना विरोधी पक्ष सांगू शकला का तुम्ही ही संविधान बदलण्याची कृती केली म्हणून, किंवा लोकशाही संपवण्यासाठी तुम्ही काही ह्या 10 वर्षामध्ये लोकशाही संपवण्याची एक तरी घटना अशी घडली का? कोणताही सरकार त्यांनी बरखास्त केलं का? ह्याच्या काही गोष्टी 10 वर्षात दिसल्या, याचं उत्तर कोण विचारणार, याचे प्रश्न कोण विचारणार आहे इंडिया आघाडीतील लोकांना? म्हणून हे जे पतंग उडवण्याची गोष्ट चालू आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे मित्रांनो. म्हणून आता भाजप सरकार सत्तेत येत आहे, मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी आरूढ होतात आणि त्या सगळ्या गोष्टीला हे भाजपबरोबर केंद्रात सहभागी झालेले इतर पक्ष कसे इंडिया आघाडीला मिळणार आहे किंवा ते कसे भाजपला धोका देऊ शकतात आणि कधीही नरेंद्र मोदीचं सरकार पडू शकतं, हे जे काही नेरेटिव्ह उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याला उत्तर द्यायला हवं. परंतु कोणताही भाजपचा नेता किंवा कोणतीही व्यक्ती द्यायला तयार नाही. परंतु जे काही इंडिया आघाडीच्या लोकांनी प्रश्न उपस्थित केले होते ते प्रश्न सुटले का, संपले का? मतदान यंत्रणा अचानक निपक्ष झाली का? चुनाव आयोग अचानक निपक्ष झाला का? या सगळ्या गोष्टी विचारायला हवं, पण विचारणार कोण मित्रांनो? बरोबर आहे का नाही? म्हणजे जो पक्ष सगळे मिळून, सगळे विरोधी पक्ष मिळून त्या विरोधी पक्षांच्या एकत्रित संख्येच्या पुढं त्यांचे पक्षाचे खासदार निवडून येतात तरी त्यांचा पराभव होत आहे. जे काही नेरेटिव्ह उभं करण्यात सातत्याने प्रयत्न करण्यात येत आहे त्याला कुठेतरी उत्तर दिलं पाहिजे, त्याच्याविषयी कोणतरी प्रश्न विचारायला हवे, पण विचारणार कोण आहे? आहे का नाही? नेहरू गांधी घराण्याला प्रश्न विचारणार कोण आहे? आहे का नाही मित्रांनो? म्हणून हा जो नेरेटिव्हचे पतंग कुठपर्यंत उडणार याचा काहीतरी खुलासा व्हायला हवा. विषय जर आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पाहिला होता.